हॅलो, नमस्ते, कसे आहात? I hope सगळे मस्त आणि जबरदस्तच असाल. तर फ्रेंड्स, आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही आता फिरायला कुठे कुठे गेलो होतो. पाच सहा दिवस आम्ही एक छोटीशी पिकनिक केली. तर आम्ही त्यामध्ये कोणत्या कोणत्या देवांना गेलो हे मी शॉर्टमध्ये दाखवलेलंच आहे, पण मी थोडा थोडासा ब्लॉगसुद्धा बनवला आहे. जास्त काही बनवलं नाही कारण मंदिरामध्ये मोबाईलला परमिशन नसते. तरी पण मी थोडंसं समोरची जी मंदिराच्या साईड असते तिथे असा मी ब्लॉग बनवला आहे. तर आत्ता आम्ही आहे राजस्थानमध्ये आणि तुम्ही राजस्थानमधली ही रेती बघू शकताय. आपल्या इकडे माती असते आणि इथं ही रेती असते, वाळू. ही चाळून ना वाळू तयार होते बघा. सगळीकडे हे असंच आहे. दगड इथे काही जास्त बघायला वगैरे आम्हाला भेटले नाहीत. सगळीकडे ही पांढरी मातीच आहे अशी सगळ्यांच्या दारासमोर वगैरे. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे करणी मातेजवळ. तर करणी मातेचं मी थोडक्यात तुम्हाला महत्त्व सांगते. तर करणी माता ही देवीना राजस्थानमधील बिकानेर जवळच्या देशनोक गावात वसलेली अतिशय प्रसिद्ध देवी आहे. इथे भक्त ना ह्या देवीला दुर्गा मातेचा अवतार असं मानतात. या मंदिरात एक खासियत आहे, म्हणजे इथे हजारो उंदीर राहतात आणि ते सगळे पवित्र मानले जातात. लोक त्यांना काबा म्हणतात आणि असं म्हणतात की जो उंदीर तुमच्या पायावरून जातो तो शुभ संकेत असतो. करणी मातेबद्दल असं सांगितलं जातं की नेहमी आपल्या भक्तांचं ही माता रक्षण करते आणि मनापासून देवीच्या चरणापाशी आपण गेलो तर त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून इथे ना हजारो द म्हणजे भक्त दर्शनासाठी येतात आणि ह्या देवीचा आशीर्वाद घेतात. अशा प्रकारे ह्या देवीचं छोटंसं महत्त्व मी तुम्हाला सांगितले. मला जेवढं म्हणजे मी यूट्यूबवरती वगैरे बघितलेलं तेवढंच. तर आता इथं तुम्ही बघू शकताय उंदीर आहेत आणि या उंदरांना अशा प्रकारे ना खायला टाकलेलं आहे बघा. इथे ना खायला यांना प्रसादामध्ये ती बुंदी आणि दूध ठेवलेलं असते म्हणजे भक्तांनी. तर इथे हे मंदिरामध्ये सगळीकडे उंदीरच उंदीर आहेत. मंदिराच्या आम्ही म्हणजे गाभाऱ्यात मी फोटो वगैरे काही काढले नाहीत. मंदिराच्या साईडच्या बाजूला आहे आम्ही आणि इथे हे उंदीर तुम्हाला मी दाखवते. तर मंदिरामध्ये खूप जास्त उंदीर आम्हाला बघायला भेटले, पण तिथे काही मोबाईल चालत नव्हता. तर बघू शकताय मस्त असे खेळत आहेत उंदीर आणि सगळीकडे खात पीत मस्त आपले निवांत बसलेले आहेत. इथे हा उंदीर पाणी पितोय बघा निवांत. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे राजस्थानमध्येच एका दुसऱ्या ठिकाणी. तर इथे जे हे महाराज दिसतात ना, हे सद्गुरू रामलाल सियाग असं यांचं नाव आहे. तर यांच्या दर्शनासाठी आम्ही गेलो होतो. एक माझी मैत्रीण आहे, तिच्या मिस्टरांचे हे गुरु आहेत, हे महाराज आहेत ना हे. तर त्या महाराजांचं महाराजांची ती समाधी आहे. तर तिथे त्या भाऊंना जायचं होतं दर्शनासाठी, म्हणून आम्ही इकडे मग आलो होतो. तर आता इथे ह्या वाळूमध्ये मुलं खेळतायत बघा.
आणि ही एक ह्या महाराजांची समाधी. तर इथे दर्शन वगैरे झालं आणि आम्ही थेट गेलो खाटू श्यामला. तर आता खाटू श्याम हा काय प्रकार आहे, कारण आम्हाला मराठी लोकांना माहितीच नाही खाटू श्याम बाबा काय आहे, कुठे आहेत आणि का म्हणजे इकडे लोकं जातात. मला ही आत्ताच माहिती झालं बरं. तर मी थोडंसं तुम्हाला ह्या देवाबद्दल सुद्धा माहिती सांगते. राजस्थानच्या सिक्कीर जिल्ह्यातील खाटू गावात खाटू श्याम बाबांचं अतिशय प्रसिद्ध आणि पवित्र मंदिर आहे. खाटू श्याम बाबा म्हणजेच भगवान श्री कृष्णाचंच एक रूप आणि त्यांना कलियुगाचे देव म्हणून ओळखलं जातं. असं मानलं जातं की महाभारतातील बार्बरिक हेच खाटू श्याम बाबा आहेत. युद्धात त्यांनी भगवान श्रीकृष्णाला आपलं मस्तक दान दिलं होतं आणि त्याबद्दल श्रीकृष्णाने त्यांना वर दिला की कलियुगात तुझी पूजा श्याम नावाने केली जाईल आणि जो भक्त तुझं नाव घेईल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. दरवर्षी इथे लाखो भक्त फाल्गुन महिन्यात भरवलेल्या खाटू श्याम मेळ्यात सहभागी होतात. असं म्हणतात की जो श्रद्धेने बाबांचं नाव घेतो त्याच्या आयुष्यातून दुःख आणि संकट नाहीसं होतं. खरंच श्याम बाबांचं नाव म्हणजे श्रद्धा आणि विश्वास आहे आणि प्रेमाचं प्रतीकही. जय श्री श्याम बाबा. तर फ्रेंड्स, आत्ता आम्ही आलेलो आहे दिल्लीमध्ये आणि दिल्लीमध्ये इथे आम्ही कुतुब मिनार पाहण्यासाठी आलो आहे आणि आता कुतुब मिनारच्या साईडचा सगळा एरिया दाखवते तुम्हाला. तर बघा, दिल्लीतील प्रसिद्ध ऐतिहासिक ठिकाण म्हणजेच कुतुब मिनार. ही मिनार भारतातील सर्वात उंच विटांची मनोरा आहे. याचं बांधकाम कुतुबुद्दीन ऐबक यांनी इसवी सन अकराशे त्र्याण्णवमध्ये सुरू केलं होतं आणि नंतर त्याचा उत्तराधिकारी इल्तुतमिश यांनी ते पूर्ण केलं. कुतुब मिनारची उंची सुमारे त्र्याहत्तर मीटर आहे आणि यात तीनशे एकोणनव्वद पायऱ्या आहेत. ती लाल आणि पिवळ्या वाळूंच्या दगडांनी बांधलेली आहे. यावर सुंदर कोरीव काम आणि कुराणातील आयती लिहिलेल्या आहेत. कुतुब मिनारच्या आजूबाजूला कुवत अल इस्लाम मशीद आणि प्रसिद्ध लोखंडाचा खांब आहे. तर असं हे कुतुब मिनार तुम्ही पाहिलंय का? पाहिलं नसेल तर नक्की एकदा जाऊन बघू शकते. कुतुब मिनारच्या साईडलाच एक लोखंडाचा खांब आहे ना, जो हजारो वर्षापासून गंजलेलाच नाही, ही त्याची एक खासियत आहे.
एकदम कडक ऊन होतं आणि आम्ही कुतुब मिनारजवळ पोचलो होतो. त्यामुळे ना आम्हाला फोटो वगैरे सरळ काढता आले नाहीत, कारण डोळ्यावरती खूप ऊन लागत होतं. पण ज्यावेळी आम्ही इथं गेलो ना तर इथून पाय निघत नव्हता. खूप भारी वाटत होतं वातावरण पण इथलं आणि बघण्यासारखं आहे ना, त्यामुळे असं वाटत होतं की इथं थोडा वेळ थांबावं. पण आता काय करणार, कारण आम्हाला पुढे पण जायचं होतं. आम्ही दिल्लीमध्ये पोहोचलो आणि तिथून बघा स्टेशनपासून कुतुब मिनारपर्यंत जायला दीड ते दोन तास लागतात. खूप दूर आहे, ट्रॅफिक म्हणजे अंतर जवळच आहे पण ट्रॅफिक जास्त आहे, त्यामुळे मग वेळ लागला. तर आता इथून आम्ही थेट जाणार आहे इंडिया गेटजवळ. तर आता आम्ही आलेलो आहे इंडिया गेटजवळ. इंडिया गेटचं बांधकाम एकोणीसशे एकाहत्तर साली झालं होतं. हे स्मारक पहिल्या महायुद्धात शहीद झालेल्या भारतीय सैनिकांच्या स्मृतीसाठी बांधण्यात आलं आहे. या गेटवर तेरा हजाराहून अधिक सैनिकांची नावं कोरलेली आहेत. ही नावं ना आपण जेव्हा गेटच्या जवळ जातो तेव्हाच ते दिसतात. इंडिया गेटची उंची सुमारे बेचाळीस मीटर आहे आणि लाल आणि पिवळ्या वाळूंच्या दगडांनी बांधलेली आहे. तर आता इथे माझा भाऊ पण आर्मीमध्ये आहे आणि तो राहतोय दिल्लीमध्ये आणि इथे इंडिया गेटजवळ म्हणजे त्याचं ऑफिस आहे, त्यामुळे तो आम्हाला भेटायला आला. मी काही जाऊ शकले नाही माझ्या बहिणीला आणि म्हणजे भाच्याला भाचीला भेटायला, कारण तिथून ते दूर होतं ना आणि ट्रॅफिक पण खूप आहे दिल्लीमध्ये. त्यामुळे मग भावाला म्हटलं तूच ये आणि आपण भेटू. तसंही भेटणं होत नाही ना, हा पण इकडे असतोय, आम्ही पण इकडे असतोय आणि गावाकडे आम्ही एकदम असं जातच नाही. तर आता तो दाखवत आहे की त्याचं ऑफिस कुठे आहे. तर आता आम्ही इंडिया गेटजवळ जातो आणि बघून येतो की नावं वगैरे कशी कोरलेली आहेत. माझ्या मिस्टरांनी इथे ना दिल्लीमध्ये परेड केला होता दोन वर्ष, दोन हजार बारा तेराला, त्यामुळे हे दाखवत होते. ही म्हणत होते तिथं समोर गेल्याशिवाय म्हणजे दिसत नाहीत नाव वगैरे आणि तिथं जी अखंड पेटलेली ज्योत आहे ना तीसुद्धा दिसत नाही, म्हणून मग आम्हाला हे तिथं समोर घेऊन जात होते. तर आता तुम्हाला दाखवते मी. गेटच्या खाली अमर जवान ज्योती आहे. ही ज्वाला आपल्या देशासाठी प्राण अर्पण केलेल्या वीर सैनिकांच्या स्मृतीत अखंड पेटत असते. ती आपल्याला नेहमी देशभक्तीची आठवण करून देते.
तुम्हाला फोटो काढतो मी. हे जायचं नाही, आत जायचं.
तर अशा प्रकारे हा इंडिया गेट बघितल्यानंतर आम्ही थेट निघालो आता मथुराला. इथून दोन तासावरती मथुरा आहे. तर बघू शकता रात्री आम्ही पोहोचलो मथुरामध्ये, फ्रेश वगैरे झालो आणि सकाळी मंदिरामध्ये आलो. तर आता आम्ही मथुरामध्ये कृष्ण जन्मभूमी बघण्यासाठी आलेलो आहे. आणि इथे आतमध्ये ना मस्त असं मंदिर आहे आणि कृष्णाचं मस्त म्हणजे खेळतेलं, गोपिकांसोबत असेल, त्यांच्या त्याच्या सवंगड्यांसोबत असेल, सगळं खेळतेलं ना आतमध्ये मस्त असं पुतळ्याच्या ह्याच्यातनं आपल्याला दाखवलेलं आहे. पण तिथे काय मोबाईल चालत नव्हता, मोबाईल जमा केलेला होता, त्यामुळे मी थोडंसं बाहेरचंच दाखवलं. आता आम्ही आलोय द्वारका बघण्यासाठी. तर इथे ही यमुना नदी बघा, कृष्ण आपला या नदीमध्ये वगैरे खेळलेला आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे. तर म्हणून म्हटलं आपण थोडंसं पाय वगैरे धुवून घ्यावे आणि बाकी, कारण आम्ही सकाळीच फ्रेश झालेलो ना त्यामुळे. आणि इथं लेडीजला वगैरे आंघोळीची सोय नसतेच ना बाहेर अशी, त्यामुळे फक्त आम्ही आता पाय वगैरे धुणार. आणि वेळ कमी असल्यामुळे आम्ही या बोटमध्ये वगैरे बसणार नाही, डायरेक्ट थोडंसं बघून लगेचच जाणार आहे. कारण आणि इथे बघा, ज्यावेळी आपल्याला इकडे यायचं आहे ना फिरायला mathura vrundavan, तर इथे ना आपण दोन तीन दिवसाच्या वस्तीसाठीच यावं लागते, कारण इथे ना मंदिर अकरा ते तीनपर्यंत बंद असतात. तर बघा आता आमची एवढी गडबड उडाली ना, आम्हाला पटकनच आता म्हणजे काटावरच आहे, पावणे अकराच काहीतरी वाजलेले आहेत, आम्हाला पटकनच जायचं आहे मंदिरामध्ये.
तर यमुना नदी झाल्यानंतर इकडे गल्ली बोळातून जावं लागते आणि मग मंदिर येते. तिथे बाहेर खूप मोठा बोर्ड लावलेला की मोबाईल आतमध्ये चालणार नाही म्हणून, म्हणून आम्ही बाहेरूनच फोटो काढले आणि मोबाईलचा वापर केला तर अकराशे रुपये दंड असेही लावलेलं होतं. तर आता इथे दर्शन वगैरे झालेलं आहे आणि हे बघा श्रीकृष्णाची मूर्तीसुद्धा आहे. तर आता इथून थेट आम्ही गेलेलो आहे वृंदावनमध्ये प्रेम मंदिर बघण्यासाठी. तर आता आम्ही आलेलो आहे वृंदावनातील अतिशय सुंदर आणि भव्य प्रेम मंदिरात. हे प्रेम मंदिर जगद्गुरू श्री कृपालूजी महाराज यांनी बांधलेलं आहे. हे मंदिर भगवान Shri Krishna आणि राधाराणी यांना अर्पण केलेलं आहे. प्रेम मंदिराचं बांधकाम पूर्णपणे पांढऱ्या संगमरवरात झालेलं आहे आणि रात्रीच्या वेळी जेव्हा रंगीबेरंगी लाईट्स लागतात तेव्हा मंदिराचं सौंदर्य स्वर्गासारखं खुलून येतं. तर मंदिराच्या भिंतींवर श्रीकृष्णाच्या बाललीला, रासलीला आणि राधाकृष्णाच्या प्रेम कथेचं अप्रतिम कामसुद्धा केलेलं आहे. हे सगळं पाहताना मन अगदी शांत होतं आणि भक्तीने भरून जातं. इथं रोज भव्य आरती, भजन आणि संध्याकाळी लाईट शो पाहायला मिळतो. खरंच प्रेम मंदिर हे केवळ दर्शनाचं नाही तर श्रद्धा आणि प्रेमाचं प्रतीक आहे.
तर आता आम्ही निघालेलो आहे सुंदर असं ताजमहाल बघण्यासाठी. तर हे ताजमहाल आहे जगातील सात आश्चर्यांपैकी एक. ताजमहाल आग्रा शहरात यमुना नदीच्या किनाऱ्यावर वसलेला आहे. हा सुंदर संगमरवरी स्मारक मुघल बादशाह शहाजहानने आपल्या प्रिय पत्नी मुमताज महल यांच्या स्मृतीत बांधला होता. या ताजमहालचं बांधकाम इसवी सन सोळाशे बहात्तरमध्ये सुरू झालं होतं आणि हे पूर्ण व्हायला सुमारे बावीस वर्ष लागली होती. यात हजारो कारागीर, शिल्पकार आणि कलाकारांची मेहनत आहे. ताजमहाल पांढऱ्या संगमरवरात बांधलेला असून त्यावर सुंदर कोरीव काम, फुलांचे नक्षीकाम आणि मौल्यवान दगडांची सजावट केलेली आहे. ताजमहालचं बांधकाम शहाजहानच्या आदेशानुसार सोळाशे बत्तीस साली सुरू झालं आणि सोळाशे त्रेपन्न साली हे पूर्ण झालं होतं. हे बांधकाम करण्यासाठी सुमारे वीस हजार कामगार होते. ताजमहालात चार सुंदर मिनार आहेत, ज्या थोड्या बाहेर झुकलेल्या आहेत, म्हणजेच एखादा भूकंप जरी झाला तरी मुख्य इमारतीवर पडणार नाहीत. ताजमहालच्या सभोवताली सुंदर बाग आणि पाण्याचे फवारे आहेत, ज्यामुळे ताजमहालचं प्रतिबिंब पाण्यात दिसतं. हे दृश्य अप्रतिम आहे. ताजमहालचं बांधकाम यमुना नदीच्या काठावर केलेलं आहे आणि त्याखाली विशेष पायाभरणीसुद्धा केलेली आहे, जी आजही पाण्याच्या थरावर उभी आहे.
म्हणूनच ती आज मजबूत आहे. म्हणतात की शहाजहान यांनी ताजमहालानंतर यमु यमुनाच्या पलीकडे काळ्या संगमरवरात काळा ताजमहाल बांधायचा विचार केला होता, पण तो कधी पूर्ण झालाच नाही. ताजमहालचं डिझाईन इतकं अचूक आहे की जर तुम्ही गेटमधून आत बघितलं तर संपूर्ण ताजमहाल बरोबर मधोमध दिसतो. असं सांगितलं जातं की ताजमहाल बांधल्यावर शहाजहान यांनी कारागिरांचे हात कापले, जेणेकरून दुसरा ताजमहाल कधीच बांधला जाऊ नये. मात्र इतिहासात याचा ठोस पुरावाच नाही, त्यामुळे लोककथा खूप प्रसिद्ध झालेल्या आहेत. ताजमहालजवळच मुमताज महल यांची समाधी मध्यभागी आहे आणि त्यानंतर शहाजहान यांची समाधीसुद्धा तिथंच शेजारी ठेवण्यात आलेली आहे. तर बघा, ताजमहालचं सौंदर्य जे आहे ते ऋतूत वेगळं दिसतं. पावसाळ्यात ते जास्त चमकतं आणि पौर्णिमेच्या रात्री त्यावर चंद्र उतरतो असं म्हणतात. म्हणून ताजमहालला प्रेमाचं जिवंत प्रतीक असं म्हणलं जातं. ताजमहाल हा पूर्णपणे पांढऱ्या संगमरवरात बांधलेला आहे, पण दिवसाच्या वेळेनुसार त्याचा रंग बदलतो. सकाळी हल हलकासा गुलाबी होतो, दुपारी पांढरा आणि चांदण्याच्या प्रकाशात रुपेरी दिसतो. काळ बदलतो, माणसं बदलतात, पण ताजमहालसारखं खरं प्रेम कधीच बदलत नाही. जेव्हा प्रेम शब्दात सांगता येत नाही तेव्हा ताजमहालसारखी निर्मिती घडते. हा ताजमहाल सांगतो की खरं प्रेम वेळेच्या पलीकडे जाऊन जगतं. ज्याने आपल्या प्रेमासाठी इतिहास रचला तो शहाजहान आणि त्याचं प्रेम म्हणजे ताजमहाल. ताजमहाल म्हणजे प्रेमाचा तो श्वास जो आजही यमुनेच्या वाऱ्यात दरवळतो. तर असा हा ताजमहाल तुम्ही कधी बघायला जाताय आणि बघितला असेल तर तुम्हाला समजलंच असेल की कसा आहे ताजमहाल. आम्हाला येऊन झाले पाच सहा दिवस इकडे, म्हणजेच परत इंदोरला. पण हे घरी होते चार दिवस, त्यामुळे मग व्हिडिओ मी काय बनवलाच नाही आणि वायफायचा रिचार्जसुद्धा संपलेला, तो केला आणि तो ॲक्टिव्ह झाला तीन दिवसानंतर. त्यामुळे मग व्हिडिओला मी थांबवलंच. हा व्हिडिओ मी तयार करून ठेवला होता, आज वायफाय चालू झाला, मग आज मी सेंड केलेला आहे. आता उद्यापासून ब्लॉग बनवते, यांची पण ड्युटी चालू झाली, मग माझं पण आता व्हिडिओचं काम मी चालू करते. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ताजमहाल मात्र नक्की बघून या बरं, मस्त आहे.